ahmednagar महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांच्या घरासमोर मोकाट फिरणाऱ्या जनावरांनी घाण केल्याचं निदर्शनास येताच जावळे यांनी संतप्त होत कारवाईचे आदेश दिले. प्रशासक पंकज जावळे यांच्या घरासमोर मोकाट जनावरांनी घाण केल्याचं सहन न झाल्याने त्यांनी तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना दिल्यात. पण खरं तर मोकाट जनावरांच्या त्रासाला अहमदनगर शहरातील सर्वसामान्य नागरिक देखील वैतागलेत. नगर शहरातील अनेक भागात ठिकठिकाणी मोकाट जनावरं, कुत्रे टोळीनं फिरत असून अनेकदा ही मोकाट जनावर रस्त्यावर कधीही कुठेही फिरत असल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे नागरिकांना बऱ्याचदा जीव मुठीत घेऊन या मोकाट जनावरांचा सामना करत रस्त्यावरून ये जा करावी लागते. या गंभीर समस्येकडे मनपा आयुक्त तथा प्रशासक यांनी लक्ष द्यावं अशी मागणी नगरकर करतायत. तर गेल्या काही महिन्यांपूर्वी नगर शहरातील मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात एका चिमुकल्याचा निष्पाप बळी गेला होता. तेव्हा मात्र आयुक्त पंकज जावळे यांनी कोणतीही ठोस अशी कारवाई केली नाही. पण आज स्वतःच्या घरासमोर मोकाट जनावरांनी घाण करताच संतप्त झालेल्या जावळे यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले. मनपा फक्त अधिकाऱ्यांचे आहे का, असा प्रश्न नगरकरांना पडलाय. तर डॉक्टर पंकज जावळे यांनी स्वतःच्या घरासमोरील मोकाट जनावरांचा प्रश्न मार्गी लावला, पण गेल्या अनेक दिवसांपासून नगरकर सामोरे जात असलेल्या मोकाट जनावरांचा प्रश्न कधी मार्गी लावणार? नगरकरांना मोकाट जनावरांपासून होणाऱ्या त्रासाची प्रशासक जावळे यांना कधी जाणीव होणार, असा प्रश्न उपस्थित होतोय. एकीकडे मनपाचे सगळे निर्णय आता आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांच्या हातात आहे, तरी त्यांनी ज्या प्रकारे स्वतःच्या घरासमोरील मोकाट जनावरांचा प्रश्न सोडवला, तसंच नगर शहरातील नागरिकांचा मोकाट जनावरांचा प्रश्न देखील आता सोडवावा अशी नगरकरांना अपेक्षा आहे. पण आता प्रशासक डॉक्टर पंकज जावळे हे हा प्रश्न कधी मार्गी लावणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. प्रतिनिधी शफी सय्यद, news today 24, Ahmednagar.